हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, कालच्यासाठी खरंच मनापासून सॉरी. काल आणि परवा 2 दिवस मी स्टोरी अपलोड करू शकले नाही, पण आता इथून पुढे तसं होणार नाही. चला तर मग आपण आपल्या स्टोरीला सुरुवात करूयात. काही वेळातच अन्वयसुद्धा आला. जयंत आणि कावेरी येणार हे मितालीने त्याला आधीच कळवलं होतं, म्हणून तो आज थोडा लवकरच ऑफिसमध्ये हजर झाला. त्याच्या आल्यावर मिताली, जयंत, कावेरी यांच्या गप्पा रंगल्या. जयंत एक मोठ्या सॉफ्टवेअर कंपनीमध्ये वरच्या पदावर होता. अन्वयने त्याला अनेकदा प्रधान ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजमध्ये जॉईन करण्याची ऑफर दिली होती, पण जयंतला त्याच्या सध्याच्या कंपनीशी असलेली नाळ तोडता आली नाही. त्याला आपल्या कामाप्रती असलेली जबाबदारी आणि निष्ठा त्याने कायम राखली होती. संध्याकाळी सगळं आवरून मिताली बाहेर येणार तेवढ्यातच तिला फोन आला. हो हो, शिवानी नायर आणि अन्वय प्रधान, 2 दिवसांचं बुकिंग पुढच्या आठवड्यात कन्फर्म आहे ना? समोरून होकार कळल्यावर तिने समाधानाने स्वतःला मनातच दाद दिली. प्लॅन व्यवस्थित जमल्याचा आनंद होता. रात्री जेवणानंतर बऱ्याच उशिरा जयंत, कावेरी आणि अजिंक्य घरी गेले. मितालीसुद्धा आपली फाईल घेऊन काम उरकण्याच्या तयारीत होती. तेवढ्यात केतकी धावतच आली. अद्वैत, सी, एक मोठा इश्यू झालाय. ईमेल वाच. ABC इंटरनॅशनलकडून आलेला आहे. मला वाटत नाही हे इथूनच सलटेल, तिकडे जर्मनीला जाऊनच बघावं लागेल. अद्वैतने ईमेल वाचलं आणि थोडा वैतागला. एवढं सगळं क्लिअर करून दिलंय तरी यांना प्रॉब्लेम काय आहे? तो नाराज होत म्हणाला. त्यांच्या पॉलिसीज तशाच असतात. माझ्या अनुभवावरून सांगते. एक दिवस जाऊन काम पूर्ण करता येईल, पण अप्रुव्हल आल्याशिवाय फंडिंग थांबेल. काही क्लॉजेसमध्ये थोडं कन्फ्लिक्ट्स आहेत, त्यामुळे त्यांना सध्या अप्रुव्हल होल्डवर टाकलंय. केतकी म्हणाली. केतकी, तू हे मॅनेज करू शकशील का? मला खरंच जाता येणार नाहीये, प्लीज. अद्वैतने विचारलं. त्याच्या डोक्यात मितालीचाही विचार होता. अद्वैत, मी गेले असते, काही प्रॉब्लेम नव्हता, पण तुझं जाणं जास्त योग्य ठरेल. तुला तिकडच्या बोर्ड ऑफ डायरेक्टर्सला कन्व्हिन्स करणं सोपं जाईल. शिवाय शक्य असेल तर मितालीलाही घेऊन जा, काम लवकर होईल. केतकीने सजेशन दिलं. हे ऐकून अद्वैतच्या कपाळावर आठ्या पडल्या. ओके, मीच हँडल करतो हे. मला वाटत नाही अजून कुणाची गरज आहे. तो थोडा चिडूनच म्हणाला. केतकीनेही ते ओळखलं. ठीक आहे, ॲज you wish. मी फक्त सजेस्ट केलं. मी निघते आता. केतकी तिथून निघून गेली. अद्वैतने मनातच ठरवलं की अन्वयने मितालीला सोबत नेण्याचा आग्रह केला तरी तो नकारच देणार. तेवढ्यात अन्वयचाही कॉल आला. अद्वैत, मी फोन करणारच होतो तुला. ॲक्च्युली तू ईमेल बघितलास ना? हो. आणि खरा गोंधळ लक्षात आलाय. मी 18 तारखेला अपॉइंटमेंट घेतो. तू तुझं कॅलेंडर चेक कर आणि सांग. म्हणजे तू येणार? हो, माझंही दुसरं काम आहे तिकडंच. सो एकत्र आटपतच येईल. तुला शक्य असेल तर ये सोबत, नाहीतर दुसरी डेट बघ. अन्वयने हे सांगितल्यावर अद्वैतने लगेचच कॅलेंडर चेक केलं आणि 18 तारखेला जाण्याचं कन्फर्म केलं. प्रॉब्लेम सुरू होण्याआधीच मिटला होता. दुसऱ्या दिवशी मिताली अन्वयच्या केबिनमध्ये आली. अन्वय, बघितलं का तुम्ही ते? हो, डोंट वरी, मी अद्वैतशी बोलतोय. मी स्वतःचं हे हँडल करतो. Thanks. अद्वैतसोबत जायची गरज नाही. हे ऐकून तिच्या चेहऱ्यावर हसू पसरलं. माझं तिकडं काम नसतं तर तुला जावं लागलं असतं, अन्वय लॅपटॉपकडे बघत म्हणाला. तिने मनातल्या मनात देवाचे आभार मानले. त्या दिवशी शिवानी मुंबईला येणार होती. तिचं सकाळचं फ्लाईट होतं. अन्वय फार उत्साही नव्हता, पण मितालीने जबरदस्तीने त्याला एअरपोर्टवर पाठवलं. शिवानी 10 दिवस राहणार होती. मितालीचा प्लॅन होता की या 10 दिवसात अन्वयच्या मनात हळूहळू शिवानीसाठी भावना तयार होतील. शिवानीसोबतही मिताली स्पष्ट बोलणार होती. शिवानीला अन्वय घ्यायला येईल अशी अपेक्षा नव्हतीच, पण त्याला बघून तिचा चेहरा उजळला. इतक्या वर्षांनी पुन्हा भेटायला मिळालेलं त्याला पाहून तिचं मन भरून आलं. तुम्ही? तिने विचारलं. हो. तू अजून कुणाला एक्सपेक्ट करत होतीस का? नाही, म्हणजे तुम्ही एवढ्या सकाळी सकाळी आलात म्हणून विचारलं. It's okay, Shivani म्हणते. तो पुढचा विषय टाळत म्हणाला. गाडीत दोघांच्या कामाच्या गप्पा सुरू झाल्या. पुढच्या शेड्यूलचं प्लॅनिंग, कुठे जायचं ते ठरवणं. मितालीच्या डोक्यात जो विचार होता त्याच्या अगदी विरुद्ध. शिवानी घरी पोहोचल्यावर अनिकाने धावत तिला मिठी मारली. शिवानी, मी किती मिस केलं तुला. मी पण खूप खूप मिस केलं. शिवानीने हसतच तिचे गाल ओढले. आता तुला जाऊ देणार नाही बघ, प्रॉमिस, अन्वय म्हणतो.
अनिका म्हणाली. हो हो, आता हिला कुठे जाऊ द्यायचं नाही, मितालीही हसून म्हणाली. त्यावर अन्वयने चिडून मितालीकडे बघितलं, पण ती मात्र मजेत हसत होती. शिवानी, किती बारीक झालीस गं, सुधा मावशी म्हणाल्या. शिवानीने वाकून त्यांना नमस्कार केला. मितालीसुद्धा सुधा मावशींच्या डोळ्यांच्या डॉक्टरकडे घेऊन जा. अन्वय हसत मितालीला म्हणाला, का रे, मला काय झालंय? महिन्या दोन महिन्याच्या गॅपने जर तुला कोणी भेटलं ना तर ते सगळेच बारीक झालेले वाटतात तुला, म्हणून म्हटलं एकदा I checkup करून घे, तो म्हणाला. तर त्याचनंतर तुम्ही पण खरंच शिवानी बारीक झालीस तू, कुणाच्या आठवणीत एवढी बारीक झालीस ग, मिताली म्हणाली. त्याचनंतर तुम्ही बसा गप्पा मारत, मी आत आहे. पुढच्या कुठल्या बोलण्यातला तोंड देण्याच्या आधीच तो तिथून सटकला. मिताली ताई, मी ठीक आहे, अगदी व्यवस्थित. तू कशी आहेस? मजेत. काकू कशा आहेत? आई ठीक आहेत. तुझी आणि अनिकाची खूप आठवण काढते. मला पण जया आजीची आठवण येते, अनिका म्हणाली. त्याचनंतर खरंच ग शिवानी, तिकडे छान वाटायचं, इकडे आल्यावर खूप मिस करतो आम्ही तुला. आम्ही म्हणजे आम्ही सगळे बरं का, अन्वयला ऐकू जाईल अशा आवाजात मिताली म्हणाली. त्याने आतूनच काहीच होकार नाही अशा अर्थाने मान हलवली. त्याचनंतर ती आल्यावर जरा वेळ मिताली, सुधा मावशी आणि शिवानीच्या गप्पा झाल्यात. अनिकाला तिला सोडायलाच मागत नव्हती. सुधा मावशी, एक चहा मिळेल का अजून? तुमचं गप्पांनी पोट भरणार असेल, पण मला चहा हवा आहे आणि जरा वेळाने नाश्ताही. अन्वय आतूनच ओरडला. चहा पाठवते मी आणि नाश्ताही तयार आहे, आवरून ये पटकन, सुधा मावशी म्हणाल्या. अनिका, चला शाळा आहे, संध्याकाळी भेट शिवानीला, मिताली तिला जबरदस्तीने उठवत म्हणाली. त्यानंतर सगळ्यांनी आपापलं आवरलं आणि नाश्त्याला आलेत. शिवानी तयार होऊन बाहेर येत होती तर मिताली मुद्दाम म्हणाली, शिवानी किती गोड दिसते ना. मोबाईलमध्ये लक्ष असलेला अन्वय हो बोलून गेला. हो, समोर पाहून बोललात तर बरं होईल, ती त्याला म्हणाली, पण त्याने दुर्लक्ष केलं. नाश्ता करताना अन्वय शिवानीला आजचं शेड्यूल आणि सेंट असलेल्या मीटिंगबद्दल सांगत होता.
तीही व्यवस्थित ऐकत होती आणि लागेल ती माहिती पुरवत होती. तिने बेंगळुरूच्या कामाविषयीचे अपडेटसुद्धा दिले. मिताली हे संभाषण ऐकत होती आणि त्या दोघांना न्याहाळत होती. एवढे परफेक्ट आहेत, एकमेकांना मॅच, प्रोफेशनली पूरक, तर पर्सनलमध्ये किती असतील असा विचार तिच्या मनात आला. संध्याकाळी आपण बाहेर जाऊयात. सुधाजी, तू पण चल. अनिकाने फरमान सोडलं. अनिका, आज नाही. या शनिवारी आपण सगळेच जाणार आहोत 2 दिवसांच्या पिकनिकला, अन्वय म्हणाला. मितालीने त्याच्याकडे आश्चर्याने पाहिलं. तेवढ्यात शिवानीला फोन आला आणि ती तो घ्यायला म्हणून बाहेर गेली. आपण सगळे म्हणजे? तुम्ही आणि शिवानी जाणार आहात ना फक्त पुण्याला मीटिंगसाठी? आणि सोमवारची पण एक मीटिंग ठरवलेली. आम्ही कुठून आलो मधात? तुला काय वाटलं मला कळणार नाही? तू जो प्लॅन केलाय ना त्याचं फक्त थोडासा बदल केलाय मी. तू मला आणि शिवानीला पाठवणार होतीस, आता आपण सगळे जाऊयात. सी रेडी ना माय प्रिन्सेस? अन्वय अनिकाला टाळी देत म्हणाला. मितालीने डोक्याला हात लावला. I am sorry Mitali madam, तुमच्या प्लॅनची वाट लावली मी, अन्वय हसतच म्हणाला. तुम्ही पण ना, मला सांगितलं सुद्धा नाही, मिताली त्रासून म्हणाली. तू इकडे कुठे सांगितलं होतंस मला? बघ, मी ते बुकिंग कॅन्सल पण करू शकतो, पण तुझ्या मेहनतीवर पाणी नको जायला म्हणून जस्ट ॲडजस्ट केलं. Now choice is yours. जाऊ जाऊ तर सगळेच, नाही तर कोणीच नाही, तो खांदे उडवत म्हणाला. ठीक आहे, ती नाखुशीने म्हणाली. तेवढ्यात शिवानीसुद्धा कॉल संपवून आली. शिवानी, या शनिवारी आपण सगळे पिकनिकला जाणार आहोत. ये मज्जा, अनिका म्हणाली. Yes, we have lots of fun there, Anvay अनिकाला उचलून घेत म्हणाला. चलो बाय प्रिन्सेस, बाकीचं प्लॅनिंग संध्याकाळी करूयात. अरे वा, अनिका टिफिन फिनिश करायचा, मितालीने सांगितलं. Okay bye Shivani. तर मिताली, मी त्या माउंट व्ह्यू रिसॉर्टचं कन्फर्मेशन पाठवलं आहे, चेक कर, अन्वय निघताना म्हणाला. ठीक आहे, तिने नाखुशीने म्हटलं. अन्या, बिझी आहेस का? नितेशचा अद्वैतला फोन आला. हां बोल ना. त्याचनंतर तुला रिसॉर्टचं लोकेशन पाठवलं आहे मी. तू केतकीला घेऊन ये, मी आणि अथर्व परस्पर पोहोचू.
कशाला, आपण सोबतच जाऊयात ना, अद्वैत बोलतो. नाही, आमचं काम आहे रस्त्यात, चल ठेवतो. आणि नितेशने फोन ठेवला. हे काम वगैरे फक्त बहाणा आहे. त्याने आणि केतकीने सोबत यावं म्हणून आता ह्या सगळ्यांचा हा प्लॅन असतो. नितेशच्या बायकोचं निशाचं कॅन्सल झालेलं कारण तिचे आईवडील येणार होते नेमकं त्याच दिवशी. नितेशला सांगून काही उपयोग नाही हे त्याला माहीत होतं. आजोबांनाही जमणार नाही हे त्यांनी कालच सांगितलेलं. तसंही ते येणार नव्हतेच. त्याने एक सुचकारात सोडला आणि मोबाईल चेक केला तर त्याला त्यात लोकेशन होतं, रिसॉर्टचं नाव होतं माउंट व्ह्यू रिसॉर्ट. समोरचे 3-4 दिवस कामातच गेलेत. पण या सगळ्या धावपळीतही कुणाची धम्माल होती तर ती अनिकाची, कारण सोबतीला शिवानी होती. रोजची सकाळची शाळेची तयारी, टिफिन सगळं शिवानीच्या हाताने सुरू होते. तिलाही खूप मज्जा यायची अनिकासोबत. मधात एकदा कावेरीही भेटायला आली होती घेऊन तिला, पण मग तर विचारायला नको. कावेरी, शिवानी आणि मिताली सोबतीला सुद्धा मावशी. बऱ्याच गप्पा रंगल्या. जयंत आणि अन्वयला तर एवढं इग्नोर फील झालं की या सगळ्यात जणींच्या गप्पा सुरू असताना ती दोघं 2 तास बाहेर जाऊनही आलेत, तरीही त्यांना कळलं नाही. बच्चे कंपनी
त्यांच्या खेळण्यांमध्ये व्यस्त होती. या दिवसांमध्ये अद्वैतनेही त्यांचं जर्मनीचं तिकीट बुक करून घेतलं. अन्वयशी बोलून त्याने त्याचीही एक दोन कामं काढली तिकडे. मिताली सोबत नसणार म्हणून तो निर्धास्त होता. संध्याकाळी शिवानी तिच्या रूममध्ये असताना मितालीने आवाज दिला, बिझी आहेस का गं? छे छे, ये ना ताई, जरा बोलायचं होतं तुझ्याशी. मिताली म्हणाली. हा बोल ना मग. शिवानी तिचा हात धरत तिला समोरच्या सोफ्यावर बसवत बोलली. तू काय ठरवलं आहे शिवानी? कशाबद्दल? मितालीचा प्रश्न ओळखून शिवानीने नजर चोरली. तुला नीट कळतंय मी कशाबद्दल बोलते आहे. तू अन्वयला कधी सांगणार आहे जे तुझ्या मनात आहे ते? तुझं मत बदललेलं तर नाही ना? म्हणजे आणखी कोणी? असं मितालीने मुद्दामूनच हा प्रश्न विचारला, कारण या प्रश्नाच्या उत्तरादाखल तिच्या मनातलं ती परत एकदा ओठांवर आणणार होती. पण हे सगळं तिने अन्वयला सांगावं यासाठी मितालीचा प्रयत्न सुरू होता. किमान तो नाही तर हिने तरी सांगावं, कारण शिवानीपेक्षा चांगली मुलगी अन्वयला शोधूनही सापडणार नाही असंच आता तिला वाटू लागतं.
तर त्यासनं तर अन्वयला शोधूनही सापडणार नव्हती, अजिबात नाही. ती मितालीचा हात पकडत म्हणाली. जेव्हापासून कळायला लागलं तेव्हापासून मी फक्त आणि फक्त अन्वयचाच विचार केलाय. आणखी कुणाचाही विचार माझ्या मनाला स्पर्शसुद्धा करू शकत नाही. मग प्रॉब्लेम काय आहे? पण मला भीती वाटते त्यांना काहीच नसेल वाटत तर माझ्याविषयी. अगं पण तुझ्या या वाटण्याच्या नादात तू आयुष्यभर गप्पच राहणार का? मी तर त्यांच्याशी बोलणार आहे. प्लीज ताई, तू आता असं काही नको करू. आता तुम्ही दोघांनीही बोलायचं नाही ठरवलंय तर मलाच काहीतरी करावं लागेल ना. मिताली ताई प्लीज आता नको काही बोलू. असंही असू शकतं ना की त्यांना आणखी कोणी आवडत असेल. अशा वेळी मी समोरून पुढाकार घेणं बरं नाही दिसणार ते. किमान हे तरी कळायला हवं त्यांच्या मनात आणखी कोणी आहे का ते. ते बोलताना शिवानीच्या चेहऱ्यावर दुःखी भाव होते. शिवानी वेडीच आहेस. तू कधीपासून ओळखतेस अन्वयला? सॉरी, इथे अद्वैतला झालंय तर इथे अन्वयलाच आहे. माझ्याही आधीपासून. आणि त्यांच्या मनात खरंच कुणी असतं तर आजवर कळलं नसतं का आपल्याला? नक्कीच सांगितलं असतं त्यांनी. स्वतःला कामांमध्ये एवढे गुरफटून ठेवताना ते की स्वतःचं आयुष्य त्यात समोर जाण्याचा विचार असलं काही ठेवण्यातही येत नसेल त्यांच्या, बस एवढंच. तुम्हा दोघांमध्येही जो किंतु परंतुची दरी आहे ना, ती तुमच्या दोघांच्या संवादानेच मिटेल. तर आता त्या संभाषणासाठी तुम्ही पुढाकार घ्यायचा का? मी एवढंच सांग मला. मी बोलेन त्यांच्याशी लवकर, शिवानी म्हणाली. कारण मितालीने सांगितलं त्याप्रमाणे अन्वयच्या मनात आणखी कोणी असणं शक्यच नव्हतं. पण तरीही तिला वाटायचं तसं. गुड, मला हेच उत्तर अपेक्षित होतं तुझ्याकडनं. झोप आता, उद्या लवकर निघायचं आहे आपल्याला. Good night. Good night. दुसऱ्या दिवशी सकाळी तिघंही लवकर तयार होऊन जायला निघाले. सुधा मावशींना गुडघ्यांचा त्रास असल्यामुळे गाडीत 2-3 तासांचा प्रवास त्यांना झेपणार नव्हता. त्यामुळे त्यांनी नाहीच म्हटलं. अनिकाने बराच हट्ट केला, पण मितालीने समजावलं तिला. गाडी आज स्वतःला अन्वयला ड्राईव्ह करणार होता. नेहमी फॉर्मलमध्ये असणारा तो आज जीन्स, व्हाईट टी शर्ट आणि नॉर्मल गॉगल. त्याचं हे रूप फार कमी वेळा दिसायचं. त्याचे आणि अनिकाचे कपडे मॅचिंग होते. शिवानी तर काही वेळ पाहतच राहिली त्याच्याकडे. तिने डार्क ब्ल्यू कलरची जीन्स, पिंक कलरचा टी शर्ट घातलेला.
शिवानी दिसायला सुंदरच होती. नेहमी तिला सलवार सूट नाहीतर फॉर्मलमध्ये पाहणाऱ्या अद्वैतला आज जरा वेगळीच पण अगदी छान वाटली ती. सो आणि शिवानी समोर बसले तर अनिका, मिताली मागे. अर्थात हे मितालीचं डोकं होतं. मितालीने पिस्ता कलरचा कुर्ता, त्याच्याशीच मॅचिंग छान अशी ओढणी आणि चुडीदार घातलेलं. आज केसांची वेणी नव्हती तर त्याऐवजी फक्त क्लचरमध्ये बांधून मोकळे सोडलेले होते. चेहऱ्यावर मेकअपचा लवलेशही नव्हता. शिवानी तशी बोलकी होती, फक्त अद्वैत समोर गप्प बसायची. पण आज कामाचं टेन्शन नव्हतं. अनिकाची तर अखंड बडबड सुरू होती. अन्वयने सुद्धा आज ऑफिसच्या कामाबद्दल एक शब्दसुद्धा काढला नाही. त्याला असं हलकं फुलकं बोलताना, मनमोकळं हसताना शिवानीला वेगळाच भासला तो, अगदी हवा हवासा. हळूहळू तीही अन्वयला आणि अनिकाच्या गप्पांमध्ये सामील झाली. मध्ये मितालीही साथ देतच होती. मागच्या काही दिवसांमध्ये असलेल्या स्ट्रेसनंतर अशा वेगळ्या वातावरणात तिलाही बरं वाटलं. सो एन्जॉईंग माय प्रिन्सेस? त्याने अनिकाला विचारलं. तीही लगेचच उत्तरली, यस, आभाळाएवढं. अन्वय, मला तिथल्या सगळ्या राहवर बसायचं आहे. अनिका राईडची नाव सांगत होती त्याला. तुला कसं माहिती हे सगळं? तू थोडी ना गेली तिथे, मिताली म्हणाली. मला त्यांनी सांगितलंय माझ्या फ्रेंडने. तीही सवयीनेच म्हणाली. तुला जे जे करायचं आहे ते ते सगळं करू आपण. अन्वयनेही म्हणताच एकदम खुश झाली. मिताली मधून मधून शिवानीला डोळ्यांनीच खुणावत होती. आज अन्वयशी बोलायचं बरं, आणि शिवानी नजर चुकवत होती. आता 2 दिवस डोक्यातून काम वगैरे काढून टाक आणि चांगलं एन्जॉय कर तिकडे. आजोबा म्हणतात, अद्वैत काय म्हणाला? आता कसली आली एन्जॉय? तुम्ही नाही सोबत म्हणून तुम्ही चिटिंग केली, वेळेवर युटर्न घेतलात. अद्वैत आजोबांना म्हणाला. आता माझं काय आहे मधातच यायला? ते काय ठाऊक होतं मला, पण ते सोड. मी काय म्हणतो ते लक्ष देऊन लक्षात असू दे. हे 2 दिवस केतकी तिला जाणून घेण्याचा प्रयत्न कर. 2 दिवसात माणूस कळतो की नाही हे म्हणत मी पण सहवासातून बऱ्याच गोष्टी उलगडल्या जातात. आणि तशीही काही ती काही अनोळखी नाहीये तुला. त्या दृष्टीने विचार कर. तेही डोळसपणे, म्हणजेच निर्णय घ्यायला सोपं जाईल. तेव्हा बाकीचं सगळं बाजूला ठेव.
एक नवीन सुरुवात करत आहेत असं समज हवं तर. आजोबा त्याला म्हणाले. अद्वैत, तुला काही ईमेल केलेले मी, तेवढे चेक करून घेशील का पोहोचल्यावर? माधव बाहेर येत म्हणाले. काही बघणार नाही तो. कधी नव्हे तो पोरगा ब्रेक घेतोय, पण याला अजूनही तेच. कसा बाप आहेस रे तू? आप्पा ओरडलेच माधववर. आणि तू जर तिकडे काम केलास ना तर आठवडाभराची सुट्टी पाठवेल तुला मी, तेही देशाबाहेर. साधना आणि
त्याची बॅग चेक कर, नाहीतर लॅपटॉप घेऊन जायचा हा तिकडे. आजोबांनी साधनाला सांगितलं. आप्पा, ते इम्पॉर्टंट होतं का म्हणून म्हणाले मी. माधव म्हणाले, तू बघ तुझं काय ते इम्पॉर्टंट वगैरे, आणि तू फक्त मज्जा कर तिकडे. म्हणजे कळत आहे ना, माझा जासूस आहे तुझ्यासोबत, अगदी व्यवस्थित कळलंय. अद्वैत हसूनच म्हणाला. आप्पांनी एवढी स्ट्रिक्ट वॉर्निंग दिल्यावर माधव शांत बसले. अद्वैत त्याची बॅग घेऊन बाहेर आला. ओके बाय, येतो मी. अनु, गाडी सावकाश चालव. साधना म्हणाल्या. का ड्रायव्हर का नाहीये, का नाही नेत सोबत? काहीच लक्षात नसल्याने माधव म्हणाले. बिझनेस बिझनेस जपत काही गोष्टी उडूनच गेलेल्या आहेत याच्या वरच्या मजल्यावरून. अप्पांनी रागानेच पाहिलं माधवकडे. आता काय चुकीचं बोललो मी? 1-2 तासाचा ड्रायव्हिंगचा त्रास नको म्हणून म्हणाली मी. अरे गधड्या, केतकीसोबत जात आहे ना तो, ड्रायव्हरची कशाला बुडबुड मध्यात. अद्वैत कारची की घ्यायला गेला. तेवढ्या वेळात आप्पा माधवला म्हणाले, ओ सॉरी, विसरूनच गेलो होतो मी. बरं साधना, मी आज दुपारी दिल्लीला चाललो आहे 2 दिवसांसाठी. तुला सांगायचे का काही राहून गेलं आहे का काही? माधव साधनांना म्हणाले. हे आता सांगताय तुम्ही? अगं म्हणालो ना मी विसरलो ते. 2 दिवस आपण बाहेर जातो आहे हे घरी सांगायला विसरल्याचं काहीतरी रिग्रेट नव्हतं त्यांना. कठीण आहे तुझं, या घराचा पत्ता तेवढा लक्षात राहतो तुझ्या. नशीब आमचं. आप्पांनी परत एक रागीट कटाक्ष टाकला त्यांच्याकडे. सगळ्यांचा निरोप घेऊन अद्वैत निघाला. अद्वैतनेही आज पिस्ता कलरचा टी शर्ट घातलेला आणि ब्ल्यू कलरची जीन्स. तसा हँडसमच होता तो, पण आज जरा जास्तच देखणा दिसत होता. वाटेत त्याने केतकीला पिक केलं. त्याचं ते रूप पाहून केतकीची जरा वेळ पाहतच राहिली त्याच्याकडे. तिच्या त्याच्यावरच्या प्रेमाने आणखीन एक पाऊल पुढे टाकलं तिने. आणि कसला जबरदस्त दिसतो आहेस तू. तो फक्त हसला त्यावर.
तू ब्रेकफास्ट केला? त्याने विचारलं. नाही. आपण थांबूया कुठेतरी. एवढ्या सकाळी ब्रेकफास्ट? नो वे. त्या दोघांचा प्रवास सुरू झाला. तिने कारमध्ये छान रोमॅन्टिक गाणं लावली. त्यातली बरीचशी गाणी त्याने मितालीच्या आवाजात ऐकलेली होती. बरीच गाणी ऐकली. 3-4 गाणी झाल्यावर पुढचं गाणं लागलं. अद्वैतला गाण्याची खूप आवड होती. आपकी नजरों ने समझा न राहून शेवटी त्याने ते गाणं बंद केलं. त्याचनंतर माझं जरा डोकं दुखतंय. त्यानं असं अचानक गाणं बंद केल्यावर केतकीने आश्चर्याने त्याच्याकडे पाहिलं. तेव्हा काहीतरी उत्तर द्यायचं म्हणून सांगितलं तिला की माझं डोकं दुखतंय. नितेशनेही तो निघणार असल्याचं कळवलं. नितेशच्या बायकोचे निशाचे आईवडील अचानक काही कामासाठी मुंबईला आलेले, त्यामुळे तिचं येणं कॅन्सल झालं. नितेश, निशा वहिनी येणार नसेल तर आपण सोबतच गेलो असतो एकाच गाडीत. नितेशचा फोन आल्यावर त्याने म्हटलं. त्यावेळी आता इथे नितेशचं आणि त्याच्या बायकोचं जाणंसुद्धा कॅन्सल होणार. तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का रे? तू पोहोच, आम्ही येतो आमचं आमचं आमचं. तेवढं बोलून नितेशने फोन ठेवला. काका काकू कसे आहेत? अद्वैतने विचारलं. मम्मी डॅडी अगदी व्यवस्थित आहे. तुझी आठवण काढत असतात. सध्या आउट ऑफ इंडिया आहेत. पुढच्या आठवड्यात परत येतील, केतकी म्हणाली. तुला भूक लागली असेल तर सांग, आपण थांबूया कुठेतरी. अद्वैत केतकीला म्हणतो. चालेल, एक 15-20 मिनिटांनी थांबूया. त्याचनंतर आता इथे ते दोघेही जण नाश्ता करण्यासाठी कुठेतरी थांबणार आहेत. त्यानंतर जरा वेळ गाडीत शांतता होती. अद्वैतला विचारावं की नाही याचं हो की नाही केतकीच्या मनात सुरू होतं. कधी कधी तिला वाटायचं की अद्वैतच्या मनात अजूनही ती मुलगी आहे मिताली, तिचेच विचार आहेत. फक्त सगळ्यांच्या दबावाखाली तो या नात्यात पुढे जाण्याचा विचार करतोय. तर तिचं त्याच्यावरचं प्रेम या सगळ्यांकडे दुर्लक्ष करत होतं. तिला तो हवा होता तिच्या आयुष्यात कायमचा. अद्वैत, तू म्हणाला होतास की तू विचार करशील. कितीही थांबवलं तरी केतकीच्या ओठांवर तो प्रश्न आलाच. मिताली कोण आहे हे कळेल का केतकीला? मग अशावेळी अद्वैत आणि तिच्या नात्यात दुरावा येईल का? नेमकं काय होईल पुढे हे आपण पुढील भागात नक्कीच पाहूयात.